आपल्या गावचे लोकनेते माननीय अनंतरावजी रामजी चौगुले यांनी विधानसभेसाठी उभं राहावं अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यांनी एक नामांकित व्यक्तिमत्व आहे, त्यांना कामाची हौस आहे, कामाची आवड आहे, असा उमेदवार आपल्या वडगावमधून प्रथमतःच या ठिकाणी जात असेल तर सर्वांना अत्यानंद होत आहे. त्यांनी शाळेच्या गदामध्ये त्यांनी स्वागत करावं आणि माझी अशी विनंती आहे की तुम्ही सर्व लोकांना की प्रत्येकाने चांगला प्रयत्न करू, यासाठी सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांच्या निवडून येण्यासाठी आपण सर्वांनी अत्यंत जिगरीने प्रयत्न करू आणि त्यांना खरोखर अत्यंत बहुमताने निवडून आणण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. या ठिकाणी वडगाव आनंद आहे, आजूबाजूची गावे आहे, ते सर्वांनी निश्चितपणे चांगल्या प्रकारचा प्रयत्न करू, त्यांना आपण निवडून आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू, एवढं मी तुम्हा सर्वांच्या वतीनं माझं या ठिकाणी मत व्यक्त करून थांबतो.
2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या उमेदवाराच्या मागणीसाठी आमच्या गावचे ग्रामनेते माननीय अनंतराव चौगुले साहेब यांना शरद पवार गट यांच्या साहेबांकडे तिकीट मागण्यासाठी आमच्या सर्व वडाळा ग्रामस्थांचा त्यांचा एकमुखी आमचा पाठिंबा आहे व माझा वैयक्तिक सुद्धा त्यांना पाठिंबा राहील व त्यांना पुढं सुयश लाभो एवढी प्रार्थना करतो.
म्हणजे आनंदराव चौगुलेंना जर उमेदवारी मिळाली तर बाकीचं सगळ्यांचं सोडून आनंदरावांचा प्रचार करणार,
हा माझा मी या गावाच्या जन्माला माझं कर्तव्य ना साहेब, गावाच्या पाठीमागं उभं राहणं, प्रचार करणार, निवडून आणणार, प्रचार करणार.
प्रचार करणार, निवडून आणणार.
आज होऊ घातल्या 2024च्या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आपल्या गावचे लोकनेते श्री अनंतराव चौगुले साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवार गटाकडून तिकीट मिळायच्यासाठी आम्ही गाव बैठक घेतलेली आहे.
वडगाव आनंद
या गाव बैठकीत आम्ही 1995 साली सुद्धा साहेबांच्या तिकिटासाठी सर्वजण 95 2002 साली सुद्धा साहेबांच्या तिकिटासाठी आम्ही पुण्याला बारामती हॉस्टेलला सगळं गाव गेलो होतो.
2002 साली सुद्धा.
साहेबांकडे एवढं कॅलिबर आहे, साहेबांना तिकीट मिळून साहेब काम करू शकतील व आमच्या गावाचा अभिमान आहे. या गावासाठी आम्ही सगळेजण गाववाले एकत्र येऊन साहेबांचा पूर्णपणे प्रचार करू व सर्वांसाठी गावोगाव फिरू व साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न शिल्लक असा राहतो, तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांना मानत असता, नेत्यांच्या सोबत असता, जर आनंदरावांना उमेदवारी मिळाली तर वाळुंज यांची भूमिका काय राहील स्पष्ट?
गावाच्या पाठीमागे
आनंदरावांच्या सोबत.
हो हो, गाव पहिलं.
चे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सन्माननीय अनंतरावजी चौगुले साहेब यांना 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या जुन्नर विधानसभेसाठी आपण या ठिकाणी तिकीट मागण्यासाठी आज या ठिकाणी एक गाव बैठक घेतलेली आहे. साहेबांचं कार्य पाहिलं तर याआधी शैक्षणिक, सामाजिक आणि अनेक क्षेत्रामध्ये गावाच्याच पुरतं मर्यादित नाही तर अनेक जुन्नर तालुक्यामध्ये साहेबांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही वडगाव आनंदमधील सर्व तरुण ज्येष्ठ मंडळी साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहू आणि
सर्व पक्षी
सर्व पक्षीय कार्यकर्ते, नेते मंडळी असतील, आम्ही सर्वजण साहेबांच्या पाठीमागे आहोतच आणि नक्कीच साहेब उभे राहिले तर आमच्या वडगाव आनंदचा ते अभिमान आहेत. आणि सर्व सुरेश शेठ शिंदे असतील, नाथाभाऊ, कैलास शेठ, सर्व आम्ही सर्वच म्हणजे सगळे 100% लोक आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहोत आणि त्यांना उमेदवारी देण्याची शुभेच्छा.
डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून आणले पाहिजे.
हां, आणि त्याचप्रमाणे आपले आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातून जे मताधिक्य मिळालं त्यामध्ये साहेबांचा अगदी सिंहाचा वाटा आहे आणि त्यांना पुणे जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचं जिल्हाध्यक्षपद पण आहे आणि अमोल कोल्हे साहेबांच्या विजयामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. पुढील वाटचालीस आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा. हां, तुमचं
आज खऱ्या अर्थाने वडगावणांचे सुपुत्र आणि आमचे सोयरे आदरणीय अनंतरावजी चौगुले साहेब यांनी विधानसभेची जी काही तयारी दर्शवली त्याबद्दल प्रथमतः गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. कारण तयारी दाखवणं सुद्धा वाणे साहेब हे फार मोठं शौर्याचं काम आहे. पुढे जाऊन काय होईल हा पुढचा मुद्दा आहे, परंतु तयारी दाखवली त्याबद्दल आभार मानतो. आणि निश्चितपणे या साहेबांचा जर आयुष्याचा पट पाहिला तर निश्चितपणे राजकारणामध्ये अतिशय समाजसेवा करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमात झालंय. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या खांद्याला खांदा लावून देखील काम करताना आम्ही त्यांना या ठिकाणी पाहिले. आणि आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आदरणीय कोल्हे साहेबांच्या समवेत त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अगदी जीवाचं रान करून जे हातात व्रत घेतलं होतं ते देखील त्यांनी या ठिकाणी पूर्ण केले. निश्चितपणे वडगावणांची आमची तमाम जनता जर साहेबांनी या ठिकाणी फॉर्म भरून ते स्टेबल राहिले तर 100% आपापल्या परीनं आणि आपापले पाहुणेरावळे जे असतील तालुक्यातील त्यांच्या पाठीमागं लागून निश्चितपणे यश आणण्याचं काम या ठिकाणी तमाम गावकरी या ठिकाणी करतील अशी या ठिकाणी गावच्या वतीने त्यांना देखील आम्ही ग्वाही देतो. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी बाकीचे सगळे पक्ष विसरून फक्त चौगुले साहेबांच्या पाठीमागं उभं राहायचं अशा भावनेने सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझ्या दोन शब्दांना पुढे राहतो.
साहेबांना आमदारकीच्या निमित्ताने उभं राहण्याची जी संधी मिळत आहे तर यात गावचं भूषण आहे. गावचं भूषण असं आहे की या निमित्ताने तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपल्या गावाचा उल्लेख मोठ्या दिमाखाने केला जाईल. आपण सर्वजण त्यांच्याकरिता एक दिलाने ज्याचे त्याचे विचार, त्याच्यानंतर ज्याचे त्याचे पक्ष किंवा हितसंबंध, त्याला काय तंटे सर्व बाजूला ठेवून त्यांच्या पाठीशी राहणे गरजेचं आहे. आपण सर्व त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांना एका याने एकत्रितपणे निवडून आणण्याचा प्रयत्न करू, एवढंच बोलतो. बाकी.
आज श्री समर्थ रामदास स्वामी मंदिरामध्ये सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदरावजी चौगुले साहेब यांच्या आमदारकीच्या तिकीट मागणीबाबत आपण सगळे या ठिकाणी जमलो आहोत आणि आपली गावाच्या वतीने पवार साहेबांना विनंती असेल की त्यांनी आपल्या गावाला आमदारकीचं तिकीट द्यावं आणि तिकीट दिल्यावरती आपलं गाव सर्व पक्षी एकत्र येऊन चौगुले साहेबांसोबत राहून त्यांना नक्कीच विजय करू अशी मी गावाच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
वडगाव आनंदचे भूमिपुत्र आनंदराव साहेब हे राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसमधून तिकीट मागत आहेत आणि हे तिकीट मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि ह्या 24च्या निवडणुकीमध्ये, 2024च्या निवडणुकीमध्ये आपण काहीतरी करतोय हे आपल्या आजूबाजूच्या गावांना समजलं पाहिजे. त्याकरता आपल्या ग्रामस्थांनी सर्वांनी पक्षात कुठले प्रत्येकजण प्रत्येक पक्षात आहे, पण आपल्या गावासाठी, आपल्या गावाची इज्जत राखण्यासाठी आपण सर्वांनी एक जागी येऊन आपण आपल्या साहेबांना निवडून द्यायचं आहे. आणि 2024च्या निवडणुकीत आपल्या राष्ट्रवादीचं निशाणी तुतारीच आहे अजूनही पण, तरी याला आपण सर्वांनी साथ द्यायची आणि आपल्या गावाचा विकास कसा होईल त्याकरता आपला माणूस त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि आपल्या वडगावचा विकास झाला पाहिजे, एवढीच आपली सर्वांना विनंती आहे. जय जय महाराष्ट्र.
जरा कडक बोला बरं.
खाली वाकून चहा वाले जरा तिकडूनच आमच्या मधून नका जाऊ.
जाऊ जाऊ.
आगामी विधानसभेच्या तिकिटाच्या निमित्ताने वडगाव आनंदमध्ये जमलेले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या गावातील ज्येष्ठ नेते अनंतरावजी चौगुले साहेब यांना तिकीट मिळावं म्हणून आपण या ठिकाणी सर्व मागणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. वाणी साहेब, आम्ही तर काय आता पवार साहेबांचेच माणसं आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण नाही त्यांना तिकीट मिळालं, आम्हाला काही बाकीच्या गोष्टींची अडचण येणार नाही. आणि इथून मागेही आम्ही जो उमेदवार असेल त्याच्याच पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेलो आहे आणि त्यांना निवडून आणलेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जर साहेबांना तिकीट मिळालं, साहेबांना भेटून विनंती करू बुवा आमच्याच गावाला तिकीट मिळावं. योगायोगाने उद्या या ठिकाणी पवार साहेब या जुन्नर तालुक्याच्या भेटीवर येत आहे. आम्ही वडगाव आनंदचे सर्व पक्षीय शिष्टमंडळ त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि उमेदवारी ही चौगुले साहेबांनाच मिळाली पाहिजे अशा प्रकारची त्यांच्याकडे मागणी करू, अशी त्यांना विनंती करू. बस एवढंच बोलतो, थांबतो.
आज समस्त ग्रामस्थ वडगाव आनंद गावामध्ये गाव बैठकीच्या निमित्ताने आपण जमलो आहे आणि विषय आहे तो विधानसभेच्या उमेदवारीचा. गाव म्हणून त्या गावची अस्मिता, या गावचा सन्मान हे राखण्याचं काम पूर्वीपासून आम्ही करत आलेलो आहोत, यापुढेही करू. गाव म्हणून गावाबरोबर नेहमीच आहोत. आणि जर योगायोगाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून आदरणीय अनंतराव चौगुले साहेबांना जर तिकीट मिळालं तर गाव म्हणून आम्ही सगळे पक्ष पार्ट्या बाजूला ठेवू आणि त्यांचं काम करू. तेव्हा माझी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते गावात आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही म्हणत असाल तर आम्हीही मंडळी त्या ठिकाणी येऊ उद्याच्या तुमच्या शिष्टमंडळामध्ये आणि मागणी करू. जर योगायोगाने गावाला तिकीट मिळालं, यापूर्वी हे गाव वंचितच राहिले, जर आमदारकीच्या निमित्ताने तिकीट मिळणार असेल तर आम्ही सगळं तन मन धनाने या ठिकाणी व्यक्ती कोण आहे हे न पाहता त्या ठिकाणी गावचा माणूस आहे हे पाहून त्या ठिकाणी काम करू.
ते सर्व ग्रामस्थ आपल्या सर्व वडगाव आनंदला आपल्याला स्वाभिमान पाहिजे. अनंतराव आपल्याकडे उभे राहतात आणि ते आपण पवार साहेबांना असं म्हणायला पाहिजे की आम्हाला आमचं तिकीट मिळायलाच पाहिजे. आतापर्यंत वडगावला काही मिळालेले नाही आहे आणि यावेळेला मिळायलाच पाहिजे असं सर्व ग्राम परत आता परत रिपीट करतो, पवार साहेबांना आपण सर्व ग्रामस्थांनी गळ घालायला पाहिजे की आम्हाला उमेदवारी ही मिळालीच पाहिजे आणि उमेदवार आम्ही निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यावर राहील आणि आम्ही त्याप्रमाणे सर्व वडगाव आनंद त्यांच्या पाठीशी आहोत. आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक आमचे जे संघ आहेत त्या संघांना आम्ही विनंती करू की आम्हाला ह्या वेळेला हे सीट मिळालंच पाहिजे. आणि पवार साहेबांना सुद्धा आम्ही आग्रह धरू की आमच्या गावच्या दृष्टिकोनातून हे ग्रस्तांना उमेदवारी मिळावी हे आमची सर्वांची इच्छा आहे आणि तेही सदैच्छा आम्ही पार पाडू, अगदी जिद्दीने पार पाडू. तेव्हा पवार साहेबांनी आम्हाला हे उमेदवारी द्यावी ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि अनंतरावांनी सुद्धा खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आहोत आणि गावातले लोक आहेतच.
आपला वडगावचा अभिमान म्हणून आमचे साहेब अनंतराव चौगुले विधानसभेचं जर तिकीट मिळालंच मिळणारच आणि त्यांच्यासाठी आम्ही आमच्या पंचक्रोशीतील सर्व मंडळी, तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आम्ही आमच्या पद्धतीनं प्राण जीवाला लावून पण त्यांचंच काम करू, एवढं बोलून मी माझं संपवतो.
आपल्या वडगावांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आपले सर्वांचे सहकारी मित्र आणि गाव एकोप्यामध्ये असणारे अनंतरावजी असतील, आमचे स्वर्गीय सन्माननीय भीमाशेठ गडगे असतील, गावच्या बैठकीत हे दोन व्यक्ती अतिशय प्रभावी आणि त्यांचा शब्द कुणी मोडणार नाही असे दोन व्यक्ती आपल्या गावामधून नाव प्रचलित करून गेले, स्वर्गीय आमचे भीमाशेठ नाव करून गेले आणि त्यांचे सहकारी म्हणून अनंतरावजी चौगुले आपल्या गावामध्ये किंवा आपल्या विविध विकास कामामध्ये त्यांचा शब्दसुद्धा अतिशय वरच्या पदावर नेहमी मानला जातो. आणि ही आता विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली, त्याच्यामध्ये त्यांचं नाव अतिशय अग्रेसर पुढे येत आहे. शरद पवार साहेबांचे ते अतिशय जवळून आता त्यांच्या पक्षामध्ये पहिल्यापासून त्या अतिशय वल्लभ शेठ असतील किंवा बाकी सर्व मंडळी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेले आहे. गावच्या विकासामध्ये आणि अतिशय भरभरून भाग घेऊन भरीव अशी कामं केलेली आहेत. आपल्या गावच्या वतीने जर त्यांना ते तिकीट मिळत आहे ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सर्व मंडळी आमच्या भागातून आळेफाटा भागातून आमचे मुकाई बोरतळा सगळं आमचे गडगे कंपनी असतील, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि दोन शब्द थांबतो. जय हिंद.
त्या गावचे ज्येष्ठ नेते श्री अनंतरावजी चौगुले हे आपण सर्वजण जाणतो की फार पूर्वीपासून राजकारणात समाजकारणात अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून या सर्व पंचक्रोशीत ओळखले जातात. गावचे प्रश्न त्यांनी आत्तापर्यंत हिरिरीने सोडवले. गावासाठी समाजकार्य करता करता त्यांनी तालुक्यातलंही राजकारण चांगल्या पद्धतीने केलं आणि राष्ट्रवादी पक्षाची फूट पडल्यानंतर आदरणीय पवार साहेबांबरोबर राहून शरदचंद्र पक्ष या पक्षाचं काम त्यांनी मागच्या लोकसभेच्या आपल्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि आमच्या गावातील जर उमेदवार त्या ठिकाणी गेला तर निश्चित आमच्या गावाला एक वेगळ्या प्रकारचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन तन मन धनाने त्यांचं काम करू. आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय कोल्हे साहेबांचं काम अनंतरावजी चौगुले यांनी चांगल्या पद्धतीने केलं. पवार साहेबांचा एक निष्ठावान जुना सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे आणि जर त्यांना ही जर विधानसभेची उमेदवारी मिळाली निश्चित आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू. धन्यवाद.
गावाच्या प्रांगणामध्ये आज आमदारकीचं तिकीट मागण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ एकत्र जमला आहोत आणि आपल्या गावचं भूषण आहे अनंतरावजी चौगुले. इथून पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी भरपूर असे सामाजिक कार्यक्रम म्हणजे कामामध्ये हिरिरीनं भाग घेतला आणि आत्ताची जी निवडणूक झाली खासदारकीची त्यामध्ये अग्रेसर शेवटपर्यंत इथीपासून तर आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्यासाठी खांद्याला खांदा लावून अमोल साहेबांचं काम केलं आणि त्यांना निवडून सुद्धा आणलं. आणि त्याच्यासाठी आत्ता शरद पवार गटाच्या याच्यामधून अनंतरावजी आणि गावच्या वतीनं आपण तिकीट मागतोय आणि पवार साहेबांनी आपल्या गावच्या याच्यासाठी त्यांनी बाबा अनंतराव साहेबांना किंवा गावाला आपल्याला आमदारकीचं तिकीट द्यावं अशी भावना व्यक्त करून थांबतो.
आज गाव बैठकीमध्ये खरं बघितलं तर आता होऊ घातलेली आमदारकी आणि त्या याच्यामध्ये गाव बैठकीमध्ये चौगुले साहेबांचं तिकीट मागण्यासाठी सगळ्या गावकऱ्यांची एक मागणी होती. आतापर्यंत मी इथून पाठीमागं बघितलं तर कुठल्याही पण वडगाव आनंदला झेडपी असेल, पंचायती असेल, पंचायत समिती असेल, कुठल्याही याला एकही माणूस असा आपला आपुलकीने तिकीट मागितलं नाही. आणि सातत्याने काम करत असणारे चौगुले साहेब, आम्हाला आठवतं शाळेमध्ये असताना शरद पवारांचं हेलिकॉप्टर पवार साहेबांचं ते तिथं बघण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो. तेव्हापासून काम करत असताना राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये काम करत असताना आज फक्त एवढीच विनंती आहे, पवार साहेबांनी सुद्धा हा एवढा इतिहास बघता का चौगुले साहेबांना तिकीट द्यावं सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने अशी विनंती करतो साहेबांना मी, आणि साहेबांना पुढे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सर्व गावच्या वतीनं मी प्रथमतः सर्वांचा आभार मानतो. आणि अनंतराव साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर अतिशय जुना माणूस, मोराबी, आणि ह्या व्यक्तीनं भरपूर काम केलेलं आहे. अमोल कोल्हे यांच्यासाठी खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं. शरद पवार बी जे त्यांचे खूप मोठे संबंध आहे. आणि आम्ही गावच्या वतीनं विनंती करतो का अनंतरावला ह्यावेळी तिकीट मिळावं ही आमची खूप इच्छा आहे. आणि इथून मागं आमच्या गावाला कधीच आत्तापर्यंत जुन्नर तालुक्यात वडगाव आनंदला कधीच तिकीट नाही मिळालं. आणि ह्यावेळी आमच्या गावच्या वतीनं साहेबांना 100% तिकीट मिळालंच पाहिजे एवढं बोलून मी थांबतो.
सर्वात प्रथम आज ग्रामस्थांनी ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी असेल, विविध संस्था पदाधिकारी गाव बैठक या ठिकाणी आज लावली. तिचं मुख्य कारण म्हणजे आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचे माननीय श्री अनंतरावजी चौगुले साहेब. मुद्दा असा आहे, विषय असा आहे, जुन्नर तालुका विधानसभा या विधानसभेच्या उमेदवारी मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या गटाकडनं गावच्या वतीनं अनंतरावजी चौगुले साहेब यांना विधानसभा जुन्नरला आमदारकीचं तिकीट मागण्यासाठी आज या ठिकाणी गाव बैठक ही आपण या लावलेली आहे. उद्याच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांकडे जात असताना गावचा एकमुखी पाठिंबा सर्वपक्षीय सर्व संस्थांच्या वतीनं अनंतरावजी चौगुले साहेब यांच्या बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी आज सर्व गावातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांची आपण सगळ्यांनी इलेक्शन बघितली. त्या इलेक्शनमध्ये पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष म्हणून जुन्नर तालुकाच नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड संपूर्ण तालुक्यांमध्ये अमोल कोल्हे साहेबांबरोबर झंझावती असा प्रचार दौरा करून त्यांना मोठ्या मताधिक्याने या जुन्नर तालुक्यामधून लीड देण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आदरणीय स्वर्गीय आमचे शेठबाबा म्हणजे भीमाजी शेठ गडगे हे या गावचं एक ज्येष्ठ नेतृत्व होतं आणि अनंतरावजी चौगुले ही दोन माणसं या गावामध्ये हा कारभार सांभाळत असताना स्वर्गीय शेठबाबा गेले आणि नाही म्हटलं तरी एका गाड्याचं एक चाक निखळलं आणि हा गाडा आता एका चाकावरती अनंतराव सर्व ग्रामस्थांना घेऊन वाहत आहेत. मग ग्रामस्थांनी असं ठरवलं की आपल्या गावाला विधानसभेची मागणी का करू नये? ओतूर करतंय, नारायणगाव करतंय, पिंपळवांडी करतंय, इकडं बेला करतंय, तालुक्यातून जुन्नर करतंय, अनेक भागांमधून विधानसभेची जुन्नर तालुक्यासाठी मागणी विविध पक्षामधून होते. मग आपल्या तालुक्यातील आपल्या गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक जे राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटामध्ये मोठं पदावरती नेतृत्व करतात, मग त्यांच्यासाठी आपण तिकीट का मागू नये म्हणून आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गावच्या वतीनं सर्व विविध संस्थांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आणि आदरणीय अनंतरावजी चौगुले साहेब आपल्याला पाठिंबा आहे आणि आपल्याला पक्षाकडनं विधानसभेसाठी लवकरात लवकर उमेदवारी मिळावी अशी रामदास बाबाच्या चरणी आम्ही ग्रामस्थ प्रार्थना करतो आणि आपल्याला पुढील काळामध्ये शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जुन्नर विधानसभा मतदारसंघातून माझ्या उमेदवारीच्या मागणीसाठी जमलेले सर्व ज्येष्ठ, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत वडगाव आनंद, विविध कार्यकारी सोसायटी, ज्येष्ठ नागरिक संघ या सगळ्यांच्याच वतीने या ठिकाणी एक गाव बैठक लावलेली आहे आणि या गाव बैठकीमध्ये पक्षीय बलाबल वजा जाता सर्व लोकांनी एकत्रपणे येऊन मी गेले अनेक वर्ष पवार साहेबांच्या बरोबर निष्ठेने काम करत असताना आपल्या गावाला काही पद मिळालं नाही याची सल खंत या गावालाच नव्हे तर मढपासून आण्यापर्यंतचा हा जो विभाग आहे या विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी बोलली जात होती. वास्तविक पाहता तिकीट मागण्यामध्ये मी फार पुढच्या क्रमांकाने राहिलो नाही, परंतु ज्यावेळी लोकांच्या मनामध्ये सल आहे, तुमच्यावर अन्याय झाला आहे, तुम्ही खूप काळ काम करत आहात, असं बेल्हा, राजुरी, आणे, मढ, ओतूर, पिंपळवंडी अशा परिसरातील तालुक्यातल्या अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी, तरुण मित्रांनी मला सांगितलं की साहेब, तुम्ही 1978 साली सक्रिय होऊन दिलीप ढमढेरेंना आमदार केलं, ते निघून गेल्यानंतर एक पोकळी आजच्यासारखी निर्माण झाली. त्या काळामध्ये देखील वल्लभ शेठला तिकीट आणून स्वतः जबाबदारी घेऊन त्यांना निवडून आणण्याचं काम इतक्या संघर्षाच्या काळामध्ये केलं. त्याच्यानंतर या परिसरामध्ये काम करत असताना मग पिंपळगाव जोग्याचं धरण असेल, चिलेवाडी पाचघरचा प्रकल्प असेल, बेल्हा प्रादेशिक नळ पाणी पुरवठा असेल, अशी या विभागाला जोडणारी जी मोठी कामं होती त्या कामामध्ये देखील अग्रभागी राहून ती मंजुरी कशी मिळेल, ते लोकांचं कल्याण कसं होईल, असं लोककल्याणकारी कामाचा प्रयत्न केला. पतसंस्थांचं जाळं या तालुक्यामध्ये विणण्यामध्ये माझा काही काळ अत्यंत अग्रभाग राहिला. सहकाराच्या चळवळीत काम करताना अनेक लोकांशी संबंध आला. पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना वल्लभ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गावातल्या घटकाचा, संस्थांचा संबंध आला. या संबंधाचा विचार करता मी अनेक वर्ष काम करतो आणि अनेक वर्ष काम करत असताना कुठलेही पद आपल्याला दिलं गेलं नाही ही सल या परिसरामध्ये आहे. आणि सगळ्या लोकांनी अशी भावना व्यक्त केली की आपण जर तिकीट मागितलं आणि आपण जर पुढे आलात तर साहेब आपल्याला न्याय देतील, अशा प्रकारची भावना या सगळ्या परिसराची आहे. त्या भावनेचा एक प्रतिनिधी म्हणून लोकांचा उत्साह पाहिल्यावर आपण लोकांना न्याय दिला पाहिजे, आपणही नेतृत्व केलं पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये माझं काही स्वप्न आहे की सामाजिक काम करताना आणे पठारावर काही चांगलं काम झालं पाहिजे. एक IT हबच्या निमित्ताने किंवा ॲग्रिकल्चर गुड्सचा एक एक्सपोर्ट हब त्या ठिकाणी निर्माण व्हावा, त्या ठिकाणी विमानाने भाजीपाला एक्सपोर्ट व्हावा, अशा प्रकारची एक माझ्या डोक्यामध्ये जी पूर्वीची कल्पना आहे. आणि इस्रायलच्या धर्तीवर चिलेवाडी पाचघर धरणाचं नियोजन करून एक 5-7 हजार एकराची ड्रीप इरिगेशन सहित इस्रायलच्या धर्तीवर योजना पायलट प्रोजेक्ट शासनाने राबवावा अशी माझी पूर्वीची कल्पना आहे. मी सगळ्याच आमदारांना, मग वल्लभ बेनके असतील, अतुल बेनके असतील, बाळासाहेब दांगट असतील, शरददादा सोनवणे असतील, या सगळ्याच आमदारांना हे बोलून दाखवलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आपण करतो. ती अपुरी राहिलेली सल जी आहे कामाची आणि अपुरं राहिलेले जे स्वप्न आहे ते मला उमेदवारी जर साहेबांनी दिली तर ते पूर्ण करता येईल. आणि मी कालच्या निवडणुकीमध्ये देखील ज्यावेळी उपाध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली त्यावेळी पक्षामध्ये दोन गट पडल्यामुळं सत्तेच्या दडपणाखाली लोक यायला मागत नव्हती, तरीही मला सातत्याने पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. शेतकरी हा सगळाच समाज पवार साहेबांच्या बरोबर कायम राहिलेला आहे. तरुणांचा वर्ग, उद्योगपती हे सगळेच पवार साहेबांच्या नेतृत्वाकडे कायमच आशेने पाहतात, त्यांच्या सावलीला राहू इच्छितात. ही जाणीव असल्यामुळे मी नव्या कार्यकर्त्यांची फळी बांधून कोल्हे साहेबांना उमेदवारीची उभारी देऊन प्रोत्साहित करून त्यांची उमेदवारीची जबाबदारी घेऊन या तालुक्यामध्ये काम करत असताना, जिल्ह्यामध्ये काम करत असताना तालुक्यामध्ये उत्तम संघटन बांधून अग्रक्रमाने तुषार थोरात सारखा एक अध्यक्ष नेमून त्याला बरोबर घेऊन दोन दौरे केल्यानंतर लोक येत नव्हते आपल्याकडे, तर लोकांना आकर्षित केलं आणि एक चांगलं संघटन बांधून यावेळेला 51,000 मताचं लीड या तालुक्याने दिलेलं आहे. याच्यामध्ये माझा अग्रभागी सहभाग राहिलेला आहे. माझ्यावर या पूर्वकाळात अन्याय झालेला आहे आणि माझं गाव सर्वपक्षीय लोक एकत्र येऊन जी मागणी करतायत त्याला शरद पवार साहेबांनी न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती उद्या शरद पवार साहेब या तालुक्यात येत आहेत, त्यांचं स्वागत करत असताना आमच्या गावच्या लोकांनी करावी आणि ते करतील अशा प्रकारची ही बैठक आहे. मला त्या बैठकीचा आनंद आहे. मी साहेबांकडे आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रतिनिधित्व मागेल, आपल्या बरोबर राहील आणि जर संधी मिळाली तर एक विकासाचं नवं पर्व, नवं दालन उभं करण्याचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रयत्न करेल अशा प्रकारचं वक्तव्य या ठिकाणी करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
सन्माननीय जमलेल्या सगळ्या ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज आपण समर्थ रामदास बाबाच्या मंडपामध्ये आपल्या गावाच्या आणि तालुक्याच्या दृष्टीनं आपल्याला एक नाविन्यपूर्व एक संधी चालून आलेली आहे. त्या संधीचा फायदा घेण्यासाठी किंवा याच्यासाठी विचारविनिमय करण्यासाठी आपण जी प्राथमिक सभा भरवलेली आहे त्या सभेमध्ये आपले विषय चर्चा या सगळ्या अनुषंगिक झालेल्या आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे गेल्या 30 ते 35 वर्षापूर्वी अनंतराव चौगुले साहेब यांनी आम्ही 2-4 गाड्या काढल्या होत्या आणि आम्ही जवळजवळ नारंगाव, सावरगाव, जुन्नर, ओतूर आणि परिसर खामुंडी आणि पिंपरी घेऊन आम्ही त्याचा शेवट शुक्रवारी आळ्याचा बाजार असताना केलेला आहे. त्यावेळेला आमदारकीची मागणी होती, परंतु आपल्या गावापेक्षा जे सिनियर माणसे त्यांचा अडसर अनंतरावना त्यावेळेला थोडासा नाही म्हणलं तरी जाणावा लागला आणि त्यावेळेला थोडीशी जरी आपली नामुष्की झालेली असली तर या आत्ताच्या तालुक्याच्या परिस्थितीत विचारविनिमय करत असताना पवार गट, अजित पवार गट, शरद पवार गट, इकडं राष्ट्रवादीचे जसे दोन गट झाले तसे इकडं शिवसेनेचे शिंदे गट, ठाकरे गट. अनायसे आता तालुक्याची जी परिस्थिती जी गोंधळलेली आहे त्या गोंधळीमध्ये आता एखाद्या वेळेला आपल्या गावाचं भवितव्य जर चांगलं असेल आणि रामदास बाबाची जर कृपाच आपल्यावर जर संपन्न होणार असेल तर हा योगायोग चांगला आहे असं मला वाटतं. आणि आपल्याला पवार साहेबांनी सद्बुद्धी द्यावी आणि पवार साहेबांनी आनंदरावला आपल्या तालुक्याचं तिकीट आमदारकीचं मिळावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो आणि थोडक्यात माझे दोन शब्द संपवतो. शरदराव पवार साहेबांनी अनंतराव चौगुले साहेबांना आपल्या उमेदवार तालुका आमदारकाची दिलीच पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. त्याप्रमाणे सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचा जयघोष करावा. आनंदराव जिंदाबाद. हा शरद पवार जिंदाबाद. हुशार शरदराव पवार, अनंतराव चौगुले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.